छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने बदलापूरमध्ये जलसो स्मार्टचे भव्य उद्घाटन. फक्त एकोणीस रुपयामध्ये mobile glass, mobile cover, wired earphone, नेकबँड, ब्लूटूथ स्पीकर, ब्रँडेड ॲसेसरीजवर पन्नास ते ऐंशी टक्क्यांपर्यंत सूट. रुपये तेरा हजार खालील खरेदीवर mobile glass, mobile cover, वायरड इअरफोन. रुपये तेरा हजार ते वीस हजार रुपयापर्यंतच्या खरेदीवर mobile glass, mobile cover, buds आणि बॅग. तसेच रुपये वीस हजारापेक्षा जास्त खरेदीवर mobile glass, mobile cover, smart watch आणि बॅग. या काळात मिळवा iPhone special deals, zero down payment, सर्व कार्ड्सवर कॅशबॅक आणि बरंच काही. एकोणीस फेब्रुवारीला भेट देताय ना? नक्कीच जबरदस्त बचतीचा आनंद घ्या.